ठोंबरे ठोंबरेवाडी धनाजी कावडे पंचायत त्या कुस्तीसाठी.
तानाजी कावडे पंच
mauli kore हात वरती कुठं करतो mauli mohi या गावचा पैलवान आहे रोहिदास पिंपरीचा पैलवान.
स्वप्नील लावण मोही
स्वप्नील लावण मोही हात वरती का. श्रवण शिंगाडे
नातेपुते
नातेपुते. शिवाजी तांबे पंच म्हणून काम पाहण्यासाठी आत यावं.
बबन चव्हाण दोनशे
बबन चव्हाण साहेब यांनी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे बालाजीला. बालानं कुस्ती फार चांगली केलेली आहे या गावच्या पैलवांना.
किशोर लावण नटवर
आणि इकडं मोहीचा सुपुत्र विजय झालेला स्वप्नील लावण नाव त्याचं.
स्वप्नील लावण
नारायण भगत वसाद यांनी बक्षीस दिलेलं आहे स्वप्नीलला. ठोंबरेवाडीचा ठोंबरे बरोबर का हप्ते डावावरती विजय झालेला. Pin pin hello hello. ज्याने एक नंबरची कुस्ती पुरस्कृत केलेली असे पाहुणे कोण कोण नाव सांगा गेलं. मान्य श्री
दगडू मारुती ठोंबरे
दगडू मारुती ठोंबरे, परण बाप्पू दगडू ठोंबरे, रवींद्र दगडू ठोंबरे, ठोंबरे परिवार दोन लाखाची कुस्ती पुरस्कृत केलेली.
पंच म्हणून शिवाजी मसुगडे.
दादा पाटोळे कुठं गायब झाले आज? इकडं मैदान चालू आहे गावचं, बाकीच्या मैदानाला हजर असतात दादा, आज कुठं गायब झाले? कुस्ती करा पहिलवान पलीकडे बारामती कर कुस्ती कर ना. हॅलो पंच म्हणून शिवाजी मसुगडे वस्ताद काम पाहणार आहेत, नोंद घ्या. Satish Jagdale Sheth, director Sadguru developers and builders Pune, दीड लाखाची कुस्ती पुरस्कृत केलेली आज मान्य श्री सतीश जगदाळे शेठ उद्योजक. राघू ठोंबरे कपडे काढून या, युधिष्ठिर कपडे काढून या. ओ पुट्टी उचलल्याचा, अरे बॅक थ्रो. टाळ्या करा टाळ्या सगळ्यांनी, टाळ्यांचा कडकडाट झालेला. काय कुस्ती जोडली, बघण्यासारख्या कुस्त्या जोडलेल्या आहेत किरण भाऊ, एकच नंबर. मी म्हणायचो काय मैदान होतंय कुणा होतंय का नाही व्यवस्थित, पण एक नंबरचं मैदान सातारा जिल्ह्यातलं मोही पैलवानाचं गाव मोही, सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे मोही गाव. ज्या पैलवांना मोहीचं नाव कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेलं असा पैलवान किरण नारायण भगत मैदानावरती आहे. त्यांनी मैदान कंट्रोल केलेला.
दोन नंबरचे कुस्तीचे पुरस्कर्ते सतीश सेठ जगदाळे साहेब उद्योजक. आणि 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 बाहेर बाहेर जायचं नाही, आत आत कुस्ती. ओमकार भैया पंचायत कुस्तीला फौजी. बोला.
माऊली कोळे
कुमार टेळे माळशिरस,
नारायण शेंगडे
नारायण शिंग, अजित भगत आत यावं. उपमहाराष्ट्र केसरी kiran Bhagat यांचे बंधू अजित भगत आत या. दादा बोला, पंच बोला. अक्षय देव
हर्षद ऋषिकेश हजारांचे हार्दिक स्वागत.
ऋषिकेश हजारे साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
माऊली माऊली कोरे मोहीच्या
mauli kore विजय झाला. प्रेक्षणीय कुस्ती केलेली, पंचाने निर्णय दिलेला, ओमकारनं निर्णय दिलेला.
हीच आहे.
मोहेगावचा सुपुत्र आहे तो.
शाहू आखाड्याला सराव.
शाहू आखाड्याला सरावाला कोल्हापूरला, शाहू आखाडा कोल्हापूर.